आयुष्याच्या शेवटपर्यंत जनतेसाठी काम करत राहणार आहे. तुम्ही सर्वांनी खंबीरपणे मला साथ द्यावी. यावेळी कोणत्याही परिस्थितीत विधानसभेची निवडणूक जिंकायचीच, असा निर्धार माजी आमदार के पी पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या जनसंवाद मेळाव्यात व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर के पी पाटील गटाचे राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघात जिल्हा परिषद मतदारसंघनिहाय जनसंवाद मेळावे सुरू आहेत. भुदरगड तालुक्यातील पिंपळगाव येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात के पी पाटील यांनी विरोधकांचा समाचार घेतला. महाविकास आघाडीतून आपली उमेदवारी निश्चित झाली असून बिद्री साखर कारखान्यातील विजयाप्रमाणेच विधानसभेलाही विजय खेचून आणायचाच, त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी प्रचारासाठी बाहेर पडावे, स्वतः उमेदवार आहेत असे समजून काम करा, असे आवाहन के पी पाटील यांनी केले. के पी पाटील म्हणाले.
अनेक कार्यकर्ते या विभागातले आता काम करतायत आणि ही संघटना एक मजबूतीनं आपण उभा केलेली आहे, कष्टानं उभा केलेली आहे. अनेक संकट झेलून आपण अतिशय ताकदीनं या ठिकाणी उभा आहोत. अतिशय दुर्दम्य असा आत्मविश्वास आपल्या प्रत्येकाच्या हृदयात आहे, म्हणून आम्ही आजपर्यंत टिकलो.
सचिन पाटील म्हणाले.
ताकद आपल्या युवा वर्गामध्ये भरपूर आहे. ती ताकद आजमावायची वेळ आज आलेली आहे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही ते वसवून जाऊ द्या, त्यांना काय करायचं त्यांच्या मार्गाने त्यांनी करू द्या. आपण चांगल्या पद्धतीनं फक्त लोकांसमोर मांडायचं, ते तुम्ही न थांबता, न कुठेही चुकीच्या मार्गात न बोलता त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करा.
पिंपळगावच्या सरपंच अश्विनी भोपळे म्हणाल्या.
प्रामाणिकपणे काम करून सुद्धा परवा त्यांच्यावरती कारखान्याच्या बाबतीत काही गोष्टी घडल्या आणि तरी सुद्धा त्याला न हे करता जोमाने त्यांनी परत उभारी घेतलेली आहे. तोच आदर्श आपण सर्वांनी डोळ्यासमोर ठेवून मला वाटतं की त्यांना आपण अगदी जोमाने त्यांच्यासाठी प्रचार करून त्यांना बहुमत बहुमताने आपण सर्वांनी त्यांना निवडून देऊया. आणि मगाशी बामण्याच्या सरपंचांनी सांगितलं की साहेब पावनखिंड पावनखिंड लढवायसाठी आम्ही युवक तरुण तयार आहोत आणि त्यामध्ये मी पण तयार आहे की म्हणजे मी पण युवक वर्गात येते, त्यामुळे मीही अगदी ठामपणे सांगू इच्छिते की आम्ही सर्व युवक नेते हे खिंड लढवण्यासाठी आणि तुम्हाला नक्कीच आमदार करण्यासाठी अगदी जोमाने कामाला लागू.
दयानंद भोईटे म्हणाले.
त्यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या पालच्या खालती सगळ्यांनी ठरवलंय जीवाचं रान करायचं. आमचा पक्ष कोण माहित नाही, आम्हाला चिन्ह कुठलं माहित नाही, आमचा पक्ष हा के पी पाटीलच. त्या पंचायत समिती मतदारसंघात आम्ही जास्तीत जास्त मताध्यक्ष आदरणीय माजी आमदार के पी साहेबांना देणार. आणि उद्याचे साहेब मी आज सांगतो तर नागोबाचं मंदिर आहे पाठीमागं. मी प्रत्येक गावात तुम्हाला माहित फिरत असतो, प्रत्येक विभागात, प्रत्येक गावात कुठं पानटपरी गेलो, कुठं नाभिकच्या दुकानात गेलो, कुठं आमच्या चर्मकाराच्या दुकानात गेलो, जायचं ते एकच चर्चा आहे, त्यावेळी के पी साहेबांना निवडून द्यायला लागते. ही अशी सगळीकडे चर्चा आहे.
कुठं तुम्ही जनावराला मारायला जावा तिथं सुद्धा लोकांची चर्चा, अरे अशोक तुमचा साहेब चेहरा आमदार होणार म्हणतात.
बाळासाहेब जाधव म्हणाले.
आज होऊ घातलेल्या विधानसभेच्या निमित्तानं आज पंचायत समिती मतदारसंघ पिंपळगाव या विभागातील सर्व प्रमुख असे इथं उपस्थित राहिलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मतदारसंघाच्या वतीनं स्वागत करतो. आणि आता प्रत्येकानं ज्या आमदारकीच्या विषयावर चर्चा केली, गेली दहा वर्षातला होणारा त्रास आणि आपला आमदार का पाहिजे ही भूमिका प्रत्येकानं मांडली. तर ही भूमिका मांडून मांडत असताना प्रत्येक गावात जसं शाहू महाराजांना पन्नास शंभर मतांचं लीड पडलं, ते लीड देणं आपली जबाबदारी आहे. युवकांनी ही निवडणूक हातात घ्यावी असं मी या निमित्तानं आवाहन करतोय.
या मेळाव्याला पंडितराव केने, बापूसाहेब आरडे, फिरोजखान पाटील, मधुआप्पा देसाई, विष्णू घोटणे, अरुण बेलेकर, विष्णू गुरव, धनाजी पाटील, तानाजी कदम, गणपतराव डकरे, बाळासाहेब खतकर, विष्णू भोसले, संतू पाटील, बाळासाहेब राजिगरे, अर्जुन लोंढे, बाळासाहेब देवेकर, नाना तळेकर, अशोक गुरव, रमेश गायकवाड, शामराव काशीद, सुरेश इंदुलकर, रवी पाटील, रवी घोटणे यांची उपस्थिती होती. स्वागत अशोक साळुंके यांनी केलं. प्रास्ताविक विश्वनाथ कुंभार यांनी तर सूत्रसंचालन अशोक साळुंके यांनी केले. आभार डॉ. संजय पाटील यांनी मानले. News Marathi twenty four Kolhapur.
करा उन्हाळा गोकुळ सोबत.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.